आहे यमाच्या फौजा.
आहे यमाच्या फौजा,
पुढे आहे यमाच्या फौजा.
आहे यमाच्या फौजा,
पुढे आहे यमाच्या फौजा.
कुठवर भोगीची मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगीची मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगीची मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगीची मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा.
किती दिवस कमवाल, कमवून कमवून किती दिवस कमवाल. सरकारी नोकरीवाल्यांना फिफ्टी एट मध्ये रिटायर, तरी यांना उद्योग सरतत नाही. अहो म्हणून वाचून माझा हौस आलं कसा मग. अरे नातुले फिराव गरगर फिराव तो तुला बोट धरी फिराई मोठलपणे. तू नातुले काही आहे ते ना काही लेणं देणं नाही का रे बाबा. मग बाबा झोपेले. अरे थकी जाईल तो माटीना बैल. हा अठ्ठावन्न होई रिटायरमेंट ना पगार राय ना तरी चाल ना तो वॉचमॅन. घरनी वॉचमॅनी कर, ते गोड बोलतील शेवटला टाइमले, पण घरनी वॉचमॅनी नाही करत, स्वतःनी वॉचमॅनी नाही करत, मी कोण शे यांना विचार नाही करत. म्हणून साधू संतांना सांगावं लागलं, प्राण्या कुठवर भोगीशी मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा. त्या यमन्या फौजा अशा नाही तुम्हाला आपलागत जाऊ द्या जिबू येत जाऊ द्या, तसं नाही. मारीती काय करतात, मारीती दोन फटका मारतात. हा तो असा लंगडा लागणार का मग जोडी ती का बा लंगडा होणार, जोडी ती. जोडणं म्हणजे रपा रप रपा रप रपा रप, आणि त्या जोडावर जर आळा पडी गया ते मग तोडी ती, मग तोडी ती. आणि तेच काही दया येत नाही. गली मासला दोन जण येतील नाही आडाईले येतील, जाऊ द्या जाऊ द्या नाही. निष्ठुर आहेत म्हणले ते. कसे आहेत? निष्ठुर. त्यांच्याकडे दया नावाची वस्तू. हा यमाचे किंकर एक दोन नाही राहतात म्हणे त्या, एक दोन बहु साल बहु साल ड्युटी बदलणी आव बदलणार दुसरा यस तो म्हणे कोठे जोडवत आठे, मग तो पायसवर जोडत.
तो पायसवर जोडी घ्या का म्हणे, कुठे जोडवत म्हणे पायसवर. अहो तै पायसवर जोडस सोडत. यमाचे किंकर बहुसाल, इतके मारतात, इतके जोडतात, इतके तोडतात, पण यासले तठे बी सरम येत, तठे बी भक्ती करतात. तुम्ही म्हणशात महाराज भक्ती भक्ती भक्ती, अय भक्ती घरणी नाही आहे. ऐ कोणाच्या दावणीतनं एखादा बैल सोडून आणावं तसं बोलत बसावं तशी भक्ती नाही आहे. साधू संतांनी अबाधित सिद्धांतांनी मांडून ठेवलेली भक्ती जोपर्यंत तुमच्या आपल्याकडे येत नाही तोपर्यंत आम्ही ते बहुसाल जोडले जाणार आहोत, त्यात संदेह नाही. विठ्ठल. मी ऐकलेलं आहे, म्हणले तिकडे डबोलीकडे पस्तीस सोसायटी आहेत, पस्तीस. त्या कशात आलेल्या आहेत? हा, ज्यांचं दस्तावेज नाही म्हणले त्याला तुटायचा वरून आदेश आलेला आहे. हा, ते काय ते काही समजत नाही आपलं एवढं, पण असं तुटावेत बुवा असं. कितल्या एक सोसायटीमध्ये तीनशे घरे धरा, कितल्या होईनात? पस्तीस गुणिले तीनशे कितला होईनात? त्यामुळे एखादा अपार्टमेंट बी त्यामध्ये पाचशे फ्लॅट होतील, कितला होईनात? कसा ना परिणाम आहे हो? बिनअधिकृत केलं म्हणून फसगत झाली, पण अधिकृत केलेलं असतं तर ज्याच्या शेतातनं ते मोदी साहेबांनी बुलेट ट्रेन काढली, एक दल्ला ना इथला पैसा उन्हात इथला पैसा उन्हात, पैसाच ना आकडा आहे की मोजायला लागला तो येणार. काय झालं? अधिकृत होतं म्हणून भेटलं, पण अनधिकृत असलं तर भेटेल? मग तशी भक्ती अधिकृत असावी का अनधिकृत? काही नाही हो, आपण मान्य माया टाकली नाही भाऊ. का रे चार लोकेच मग लग्न करेल ते ग्राह्य होत नाही, त्यांनी फारकती होईल अशी येडा. हा आहे ते अनधिकृत आहे, मनमाळा चालणार नाही. संत महात्मे म्हणतात साधूच्या संगतीत जा, साधूच्या संगतीत गेल्यानंतर शास्त्र संमत भक्ती ते साधू शिकवतील. इतकंच नाही तर प्रत्यक्ष अनुभवाला आणून देतील. तैसे संत जगी क्रिया करुणी दाविती अंगी, स्वतःच्या ठिकाणी ते प्रत्यक्ष अनुभूतीला आणून देतील.
तुका म्हणे चाखुनी सांगे, तुका म्हणे चाखुनी सांगे,
तुका म्हणे चाखुनी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे,
तुका म्हणे कोणी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे,
तुका म्हणे कोणी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे.
माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे,
माझा अनुभव आहे अंगे, माझा अनुभव आहे अंगे.
तुका म्हणे कोणी सांगे,
हरी बोल.
तुका म्हणे कोणी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे,
तुका म्हणे कोणी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे, तुका म्हणे कोणी सांगे.
मज अनुभव आहे अंगे, मला त्या भक्तीचा प्रत्यक्ष अनुभव आहे. नाहीतरी ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतात, मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला, परंतु साधूंच्या मार्गस्थ गेला, हरिपाठीस फिरावला तोची धन्य. आणि अशी धन्यतेची भक्ती तुकोबारायांनी केली आणि तशी धन्यतेची भक्ती तुम्हा आपल्याला कळावी म्हणून आजचं हे पर्व पर्वणी आहे. नुसतं खाण्यापिण्यासाठी नाही, आमचा टेंभा मिरवण्यासाठी नाही, कुठेतरी आम्हाला करमत नव्हतं म्हणून चला तुमच्या गल्लीत यावं, तुमची करमणूक करावी, तुमना बी टाइमपास, तुमना बी दीदी मनबी दीदी, तेवढ्यासाठी भक्ती नाही. संत महात्मे सांगतात की बाबांनो, अधिकृत असलेला ग्रंथ, अधिकृत असलेलं सूत्र आणि अधिकृत असलेला अनुभव हा भक्तीचं एकमेव असं महत्त्वपूर्ण साध्य आहे. आणि ते साध्य करण्यासाठी तुम्ही आपण इथपर्यंत आलात आणि इथपर्यंत येऊन जर का ते महत्त्वपूर्ण साधन आपण आपलंसं केलं नाही तर जन्मनी काय केलं, वाया गेलं रे गेलं. वाया जाऊ देऊ नका. खूप कमी टाइम आहे, कारण केव्हा काळ याच्यावर झडप घालेल ही गॅरंटी नाही. पाण्याचा बुडबुडा पंधरा दिवस एक सारखा राहतो पाण्यावर. किती दिवस बुडबुडा?
लगे
क्षणार्धात क्षणार्धात मावळतो. तद्वत या पाण्याच्या परकोट्यावानी तुमचं आपलं जीवन आहे. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गडा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओडसागा. त्या ओडशात आपण जाऊ नका. ओडशात न वाचायचं असेल तर उठा जागे वारे आता,
उठा जागे वारे आता,
स्मरण करा पंढरीनाथा.
स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, भावे चरणी ठेवा माता. जन्माच्या जन्माच्या
जन्माच्या व्यथा इतक्या भयंकर इतक्या भयंकर आहेत, एकदा एका क्षणाला शंभर इंगळ्यांनी चावा घ्यावा. किती? शंभर इंगळ्यांनी एकदा चावा घ्यावा, तेवढा एक एक क्षण आपला आईच्या उदरात जातो. किती यातना, काय सांगू गर्भीच्या यातना, मज भोगिता नारायणा. इतक्या यातना भोगून मी प्रभू इथपर्यंत आलो, आणि इथेही जर का तुला विसरून गेलो, तुझ्या भजनात नाही लागलो, तर माझा काही फायदा होणार नाही. फायदा व्हावा एवढ्यासाठी तुकाराम महाराजांची आठवण करा. काय न होतं त्यांच्याकडे, सगळं होतं, सगळं होतं. आणि सगळं असताना सुद्धा माझ्या तुकोबारायांनी परित्याग केला. कोणत्याही गोष्टीचा मनात आठव येऊ नये म्हणून मात्र माजनकीच्या सगळ्या वह्या पाण्यात टाकल्या. देवा तुका म्हणे देवा बरे झाले देवा, निघाले दिवाडे बडे या दुष्काळे पिढा गेली. देवा चांगलं झालं, वह्या वाहिल्या चांगलं झालं, पिढा गेली म्हणले पिढा. आणि आमनं ती एक लेवाय ना दुसरं लेवान तयारी. इथला लोभी नातूलम बिडजा साऊ मग नातूल काम पडी वरलं. अरे तो बोकांडे गोटी रे, त्यान करता करू नको, तू तू न करता कर. आपुल्या हिताचे न होती सायास, गृह दारा आस धन वित्त. आपल्या हिताचं काहीच नाहीये. पैसे कमवून कमवून जर तिजोरी भरून ठेवली आणि मरणाच्या टायमाला जर तिजोरीची आठवण झाली, साप बनून आल्या वाचून राहणार नाही. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
साधू संतांचा अबाधित सिद्धांत आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, अगा मरणी जो जे आठवे तो तेची गती ते पावे, आणि म्हणून तुवा स्मरावे मातेची सदा. सदोदित माझं स्मरण कर, माझ्या न्यायाने माझ्याकडे येशील. कुठे जाल? हा तुका वैकुंठाशी गेला, मागुता जन्मा नाही आला. तद्वत आमची स्थिती झाली पाहिजे. मी जर का आज माझ्या परमात्म्याची आठवण करणार नाही तर उद्या कदाचित सांगता येत नाही. घडी घडी काळ वाटियाची पाहे, अजून किती आहे अवकाश. आपल्याकडे क्षण सुद्धा आपला नाही, पुढचा श्वास आपल्या हातात नाही. आणि कशावर भारी भरतो आपण? भारी भरून चालणार नाही. अजूनही टाइम गेलेला नाही. कल करे सो आज, आज करे सो अब, पल में प्रलय होगा. पल में किती टाइमात प्रलय होईल सांगता येत. पल में प्रलय. तुम्ही म्हणशात आई जमीन आली, ती जमीन नाही आला, आई जमीन आली जाईल. आई जमीन काही ना आली तुम्ही मरशात, पण आई जमीन आली नाही क्या मरणार. मग आई जमीन आला ना पहिले पल में प्रलय होएगा, बहुरी करोगे कब. काय काय कराल, केव्हा केव्हा कराल. म्हणून एक एक श्वास महत्वपूर्ण आहे आणि प्रत्येक श्वासाला माझ्या परमात्म्याच्या चिंतनाची आयडिया, रीत आणि साधूच्या संगतीने ती शिकून घ्या.
जा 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 तुम्ही झटका रे.
जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे,
हे जाऊन गुरुपाशी लटकारे.
राम नामाचा घेऊन गुटखा तरच होईल सुटकारे.
हे राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईल सुटकारे.
राम नामाचा घेऊन गुटखा तरच होईल सुटकारे.
हे राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईल सुटकारे.
जा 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 तुम्ही झटकारे,
हे जा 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 तुम्ही झटकारे,
जा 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 तुम्ही झटकारे,
हो जा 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 तुम्ही झटकारे,
जाऊन गुरुपदी लटकारे,
हे जाऊन गुरुपदी लटकारे.
राम नामाचा घेऊन गुटखा तरच होईल सुटकारे.
हे राम नामाचा घ्या तुम्ही गुटखा, तरच होईल सुटकारे, तरच होईल सुटकारे, तरच होईल सुटकारे.
तुम्ही म्हणाल महाराज गुरु करणं पडी का? करणं पडी. आंडेर जन्मालूनी वीस वरीसनी वहिनी आणि मायणी विचारू आंडेरले तुला लग्न करणं पडी का? ती आंडेरने असा वऱ्या वऱ्या हात करायला पाहिजे. काय होईल परिणाम? भाकरी खावायला जन्माला घालवत कशा करता? अरे सामान्य सामान्य संस्कृतीचा वेल वाढवण्यासारखा साठी मुलीचं टाइम झाला म्हणजे लग्न करावं लागतं.
गुरु बिना कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट.
गुरु बिना कोण बतावे वाट, गुरु बिना कोण बतावे वाट.
बडा बिकट है यमघाट, बडा बिकट है यमघाट, गुरु बिना कोण बतावे बाट, गुरु बिना कोण बतावे बाट.
बडा बिकट है यमघाट, बडा बिकट है यमघाट, गुरु बिना कोण बतावे वाट, गुरु बिना कोण बतावे वाट.
एक एक इसम नवी नवी गाडी घेतली दाजीबा, फोर व्हील घेतली. आणि तेव्हा काही एवढा कोंडाईबारीचा घाट दुरुस्त नव्हता आणि त्याच्याबरोबर दोन सिनियर ड्रायव्हर बसलेले होते. विसरवाडी आली आणि ते दोन्ही सिनियर कडे पाहायला लागले. जीवू आते काही खरं याला थांबाडूत, नाश्ता कराडूत, चहा पाजूत आणि बाकीच करशील मना फांदी गाडी सांग. कोणता घाट होता? कोंडाईबारीना. एक तास ना घाट तरी येरायांना तोंडकडे देखो मरानी भीती. आणि आता ते म्हणतोस बडा बिकट है यम घाट. कुठला घाट? मग यम घाटवर कसा कसा ड्रायव्हर पाहिजे? खुद तरे औरों को तारे. कसा खुद तरे
औरों को तारे.
जेल झेपता येत नाही त्या पाठवर बट राहिलो होता आम्ही. अरे तो बी डुबी दगड आणि तुल बी डुबाडी दगड. हा
तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, तुका म्हणे येते पाहिजे जातीचे,
तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, तुका म्हणे येते पाहिजे जातीचे.
येड्या गबाळ्याचे
काम नव्हे, येड्या गबाळ्याचे काम नाही,
येड्या गबाळ्याचे काम नव्हे,
येड्या गबाळ्याचे काम नव्हे, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे,
साधूंचं एकच ब्रीद आहे, ते म्हणतात संत तेची देव, देव तेची संत, निमित्त त्या प्रतिमा. संतात आणि देवात अंतर राहत नाही आणि असं जातीवंत संत आपल्या जीवनात पाहिजे. तुक तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, एक जात झालेले पाहिजे नाही का. तुम्ही माया होऊन ते कान मासला टॅपसा लेवायला जातस, एक जात देखतस का न्यार न्यार याला बैल देखतस का बरोबर दिसायला पाहिजे. आणि याला बैल आणा ती चाली तसं आमनं बी याला बैल चाल राहिला. संसार न्यारा भक्ती न्यारी, काही नाही हो, साधं बाधं चालच पण देवले. अ मनोरंजन नोटा लई जाय खिसामान बाजार करलय होई बाजार बाजार होणार नाही. तसं मनोरंजन भक्तीने देवाची प्राप्ती होणार नाही, देव होता येणार नाही आणि देवाचा साक्षात्कार घडणार नाही. म्हणून तुकोबारायांनी मनोरंजनातनं बाहेर काढण्यासाठी आपलं जीवन खर्ची पाडलं आणि ज्या वेळेला जीवन खर्ची पाडलं त्या वेळेला त्यांना जी अनुभूती मांडली त्या अभंगाचं दुसरं चरण.
धन्य तुकोबा समर्थ, ओ धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, ओ धन्य तुकोबा समर्थ, ओ धन्य तुकोबा समर्थ, ओ धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, ओ धन्य तुकोबा समर्थ. ज्याने केला हा पुरुषार्थ, ज्याने केला हा पुरुषार्थ, ज्याने केला पुरुषार्थ, ज्याने केला पुरुषार्थ, ज्याने केला हा पुरुषार्थ, ज्याने केला हा पुरुषार्थ, ज्याने केला पुरुषार्थ, ज्याने केला पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, ओ धन्य तुकोबा समर्थ. धन्य तुकोबा समर्थ. धन्य तुकोबा समर्थ. तुकोबा समर्थ. तुकोबा समर्थ.
हो.